आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. रायगड जिल्ह्यातही जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्यातर्फे क्रीडा जिल्हा संकुल नेहुली येथे सकाळी सात वाजता योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे, रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, जिल्हा परिषदेचे लेखाधिकारी राहुल कदम यांच्यासहित विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आहे. काय करतात जपानचे लोक? त्यांना दिलेले नियत कर्म आहे ते योग्य पद्धतीने करतात. नियमांचं कर्मणी आहे. काय करतात जपानचे लोक? त्यांना दिलेले नियत कर्म आहे ते योग्य पद्धतीने करतात, नियमांचं पालन करून करतात, प्रामाणिकपणे करतात, देशसेवेच्या निष्ठेने करतात. म्हणून आज तो देश कुठे आहे? आपल्यापेक्षा पॉप्युलेशन खूप कमी आहे, नगण्य आहे. म्हणून प्रत्येक माणसाने याचा विचार केला पाहिजे की आपल्याला योग आणि योगातून कर्मयोग शिकला पाहिजे. नेमून दिलेलं कर्म, नेमून दिलेला अभ्यास आपण आपल्या अतिशय एकाग्रतेनं केलं पाहिजे. आणि ही एकाग्रता तुम्हाला कमवायची असेल तर तुम्हाला योग करावा लागेल आणि योग करायचा असेल तर तुम्हाला ते सातत्य ठेवलं पाहिजे. आणि यासाठी तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये शिस्तीची गरज आहे.
Karjat Live Amol Kumar Jain, Raigad.